निकले म्हणतोय भले भले गेले गोटे खात आणि चिलाट म्हणतोय माझी काय वा. कौलापूरकर म्हणतोय हम भी कुछ कम नाही. धोबी पछाड लावण्याचा प्रयत्न आणि ढाक लावली तिथं कौलापूरच्या पैलवांना.
गोल्या गोल्या
दुहेरी पट्टाला गोष्ट टाळ्या करा की जरा दोघांना.
जरा आखाड्यातून बाकी जागाला बाहेर
पंचांचा निर्णय. ढाक लावली होती निकल्यानं, आडव्या हाताची पकड काढली, स्वारी घातली आता उत्तमराव पाटील सरांच्या पट्ट्यानं आणि ती स्वारी हल्ला लुडकावला निकल्यानं. परत समोरासमोर. युट्यूब वर हे पोरग लय
बाहेर.
युट्यूब वर हे पोरग लय फेमस आहे.
गोल्या गोल्या उचल
आणि घुटना घुटना ठेवला तिथं, तोही काय कच्च्या गुरुरात गेला नाही निकल्या.
गोल्या खाल उचल.
ऑल इंडिया चॅम्पियन संभाताच्या सावर्डेकरांचा पट्टा येतो आणि शहाजी पवारी वाचतात आहे त्यांना. चला पैलवान, आता कुणी वरडायचं नाही, वरडायचं नाही कुणी.
एका कुस्तीला किती पंचायत बाहेर बाकीचे
वा वा वा.
पैलवान जरा साईडला जरा.
अवघा दुमदुमलं डोंगर सुनी यासाठी केला होता अट्टास, यासाठी कब्जा घेतला तिथं, कब्जा घेतला.
शिवाजी मोहिते स्टेजवरती
वरचा माईक एक मिनिट आणि कब्जा मजबूत केलेला आहे. एक चाक उचलला, अंगावर जातोय. एक चाक म्हणतात त्या डावाला. टाळ्या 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 टाळ्या. हो. आणि आडव्या हाताची पकड.
बघणाऱ्याने जरा मागे सरा की.
हार शिवाट पोरगा धार. सगळ्या महाराष्ट्राला हे पोरग माहित आहे निकल्या माने काय आहे तो. मी नाव ठेवलंय त्याचं बक्कासूर ताजुद्दीन भैया. नाव बैलगाडीचा एक बक्कासूर आहे ना, तसा हे लहानातला एक कुस्तीतला बक्कासूर. कुणाला ऐकत नाही रे पोरग.
चंद्रकांत मोहिते पंच मागे या जरा.
हो, प्रतिस्पर्धी आज चांगला लागलेला आहे त्याला. हे चला चला इथं या, मागे या, चला मागे या. एकेरी एकेरी कस. आज चांगला पिळून काढला त्याला बरं का कोल्हापूरकरांनी. हो. पंचांचा निर्णय.
बाकीच्या बाजूला व्हा, बाकीच्या.
हो हो. आणि जरा खिशात हात घाला बरं का गरीब.